राज ठाकरेंची उद्धव ठाकरेंना पुन्हा टाळी. एकत्र येणं राहणं कठीण नाही, राज ठाकरेंचं मोठं विधान. आमच्यातले वाद आणि भांडणं महाराष्ट्रापुढे खूप छोटी, महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट वक्तव्य. राज ठाकरेंच्या टाळीला उद्धव ठाकरेंची प्रतिटाळी. माझ्याकडून भांडणं नव्हतीच, माझ्यासोबत जाऊन हितं की भाजप सोबत जाऊन ठरवा, उद्धव ठाकरे यांचं प्रत्युत्तर. युतीबाबत राज ठाकरेंचा वैयक्तिक निर्णय, शिंदेंच्या शिवसेना नेत्यांची प्रतिक्रिया. तर दोघेही भाऊ निर्णय घेण्यास सक्षम, अंबादास दानवेंचं वक्तव्य. भाऊ भाऊ एकत्र आले, स्वागत आव्हाडांचा टोला. राज ठाकरेंच्या भूमिकेला नाकारण्याचा करंटेपणा करणार नाही, पण उद्धव ठाकरेंच्या अटी मान्य करण्याचाही संजय राऊतांचं आवाहन. तराठी शर्ती ठेवण्याची यांची नैतिकता आहे का, संदीप देशपांडेंचा सवाल. हिंदीची सक्ती केल्याने मनसे आक्रमक. मुंबईतील असल्फा भागामध्ये मनसेचं निषेध आंदोलन, पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड. हिंदीच्या सक्तीला विरोध करणारे इंग्रजीच्या सक्तीविरुद्ध का बोलत नाहीत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राज ठाकरेंना सवाल. महाराष्ट्र आणि मराठीला सर्वात जास्त धोका गुजरातपासून, संजय राऊतांची जळजळीत टीका. भाजपसोबत ठरवूनच महापालिकेसाठी राज ठाकरेंचा जागर, राऊतांनी डिवचलं. अखेर यवतमाळमधील कोठाडे गावामध्ये पोहोचलं पाणी. बातमी दाखवल्यानंतर प्रशासनाला खडबडून जागं. सोलार प्लेट्सद्वारे वीज पुरवून बंद पडलेला नळ सुरू. अल्पवयीन मुलांचे अपहरण, लैंगिक अत्याचार आणि नंतर निर्घृण हत्या. देश हादरवणाऱ्या निठारी हत्याकांडाला 19 वर्ष पूर्ण, अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत अनेक पालक.